तिलारी प्रकल्पाच्या डाव्या कालव्याचं पाणी कसई दोडामार्ग येथील कालव्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूच्या शेतकऱ्यांना शेतीसाठी मिळावं या मागणीसाठी शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय दोडामार्ग इथं शुक्रवारी उपोषण छेडलं होतं. दरम्यान उपसिंचनाला आपण परवानगी देतो, शेतकऱ्यांनी स्वतःचं पाणी पंप बसवून शेतात घेऊ शकतात असं आश्वासन दिल्यानंतर शेतकऱ्यांनी उपोषण मागे घेतलं.
एक सेवापथ आणि एक निरीक्षण पथ. मग निरीक्षण पथच्या बाजूला जी काही शेती आहे त्याच्यासाठी पाणी देण्यासंदर्भात त्यांची मागणी आहे. तर प्रकल्पात ते पाणी देण्याची डायरेक्ट तरतूद नाही आहे, त्यामुळे प्रकल्पातनं ते काम करता येत नाही आहे सध्या. त्यांना सांगितलं की आता, आणि दुसरं कसं आहे की त्या भागाला आपण उपसा सिंचनाला परवानगी देऊ शकतो माझ्या अधिकारामध्ये, परंतु उपसा सिंचनासाठी जो काही पंप लागतो किंवा जे काही पाईपलाईन लागते ती शेतकऱ्यांना स्वतःहून खर्चानं करायची असते. मग त्याच्यासाठी काही तरतूद करता येईल का असं लोकांचा प्रश्न होता. मग चर्चा अशी झाली की एकदा तुमचं किती क्षेत्र आहे ते एकदा सांगा, त्या क्षेत्रानुसार त्याला किती पंप म्हणजे किती एच पीचा पंप लागेल आणि त्या पंपासाठी जो काही खर्च येईल मग तो आपल्याला जिल्ह्यामध्ये जे काही योजना असतील सिंधुरत्न किंवा इतर काही किंवा कृषी विभागाची जर काही असेल तर त्यातनं जर खर्च मिळत असेल तर लोकांची ती सोय होऊन जाईल. त्यात उपसा सिंचनाची परवानगी देण्यापुरतं आमच्या विभागाचा विषय आहे, तो आपल्याला करता येईल, अशी चर्चा झाली.
नमस्कार. आम्ही सर्व कसई दोडामार्ग नगरपंचायतीतील शेतकरी कसई दोडामार्गमधून तिलारी पाटबंधारेचा डावा कालवा जातो आणि कालव्याच्या खालच्या बाजूला पाण्याचा पुरवठा होत आहे आणि बराचसा दोडामार्ग जो आहे हा कालव्याच्या वरच्या बाजूला येतो आणि तिथली सगळी शेती जी आहे ती पड राहिलेली आहे आणि त्यामुळे तिथे पाण्याची गरज आहे. बरेच युवक शेतीसाठी प्रयत्नशील आहेत, परंतु पाणी नसल्यामुळे कुठल्याही प्रकारचा कामधंदा किंवा शेती होत नाही. यासाठी आम्ही सर्वांनी विचारविनिमय करून आज उपोषणाची नोटीस देऊन दोन मेला उपोषणास बसलेलो आणि त्यांच्या नियमाप्रमाणे वरच्या बाजूला पाणी फक्त लिफ्ट करून घेता येतं आणि बाकीची शासनाची तशी योजना नाही. मग इतर सगळ्यांशी चर्चा करून या ठिकाणी म्हापशेकर साहेब पण आहेत, ते आणि सरांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की सिंधुरत्न जी योजना आहे ह्या योजनेतून जो पंप आणि इतर जो खर्च आहे त्या खर्चाचं एस्टिमेट आणि शेतकरी आणि त्यांची जमीन ह्या सगळ्याची सांगड घालून ते करता येईल अशा प्रकारे साहेबांनी आता पर्याय दिलेला आहे. आता ह्यानंतरचा जो भाग आहे हा त्यांच्या अखत्यारीत येत नाही, परंतु ज्या इतर ज्या प्रशासकीय गोष्टी आहेत त्या ते नक्कीच प्रतिसाद देऊन पूर्ण करतील. आणि बाकीचा बाकीचे जो भाग आहेत अर्थात म्हापसेकर साहेबांचे पालकमंत्री ॲक्टिव्ह पालकमंत्री आहेत आणि त्यामुळे आमची मागणी मूर्त स्वरूपात येईल अशी आमची सगळ्यांच्या सगळ्या शेतकऱ्यांची मनोधारणा आहे, आम्हाला वाटतं असं. धन्यवाद.
कसई दोडामार्गमधील अ, शेतकरी उपोषणाला इथं बसले होते आणि ते तिलारी प्रकल्पाचे जे पाणी आहे या कसई दोडामार्गमधनं कॅनॉल गेला आणि एवढं मोठं पाणी हे गोव्यासाठी जातं आहे, परंतु ही कसई दोडामार्गमधली अ, जमीन जी आहे ही ओलिताखाली येत नाही आहे, जी कालव्याच्या वरच्या बाजूला असणारी जमीन आणि शेकडो एकर जागा ही अशी आहे, त्यामुळे शेतकरी पाण्यापासून वंचित आहेत खरं तर, आणि या जमिनीला पाणी मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी आज उपोषणाला बसले होते. त्यांना आता आमचे तिलारी प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता जाधव साहेब इथं आले, त्यांनी भेट दिली आणि त्यावेळी आम्ही त्यांना अ, विनंती केलेली आहे की जे यांना शेतकऱ्यांना पण सांगितलेलं आहे की तुमची जे जे कोण शेतकऱ्यांना पाण्याची गरज आहे आत्ता, ते तुम्ही तुमची नावं आणि तुमचे जे सर्वे नंबर जमिनीचे ते तुम्ही हे करा आणि किती साधारण क्षेत्र होतं हे याचा डाटा तयार करा आणि तुम्ही कार्यकारी अभियंता तिलारी प्रकल्पाचे यांच्याकडे द्या, जेणेकरून ते सर्वे करतील आणि त्या जमिनीला किती पाणी लागेल आणि किती एच पीचा पंप आणि किती साधारण पाण्याची लाईन पाईपलाईन न्यावी लागेल हे बघतील आणि साधारण अंदाज एस्टिमेट करतील त्याचं. आणि त्याप्रमाणे मग जर यांच्याकडनं शक्य झालं, समजा पालकमंत्र्यांना आम्ही सांगणार आहोत, नितेश राणे साहेबांना सांगणारच आहोत, तसंच खासदार अ, राणे साहेबांना पण सांगणार आहोत, नारायण राणे साहेबांना, आणि या भागाचे आमदार जे आहेत, जे सिंधुरत्नचे अध्यक्ष आहेत आता, त्या सिंधुरत्नमधून पैसेसुद्धा उसप पिकुळे नळ योजनेसाठी दिलेले आहेत, तसेच उपसा योजनेसाठी, तसेच ह्या ह्या योजनेला सुद्धा मिळावेत यासाठी साधारण जे एस्टिमेट जे आहे ते एस्टिमेट किती होईल ते प्रमाणे आम्ही त्यांच्याकडे मागणी करू आणि पालकमंत्री महोदयांना सुद्धा सांगू की शक्यतो जर तिलारी प्रकल्पाच्या खर्चातून झाली ही योजना तर करा, न पेक्षा रत्नसिंधूमधून आम्हाला पैसे द्या, जेणेकरून आपल्या या कसई दोडामार्गमधील न शेतकऱ्यांना त्याचं, अ, शेतीचं खऱ्या अर्थाने या तिलारी प्रकल्पाचं पाणी घेऊन, अ, शेती करता येईल. आणि आज ज्या आजूबाजूच्या जमिनी ज्या दिल्ली, हरियाणा किंवा इतर भागा गोव्यातील लोक येऊन घेत आहेत, त्या पडीक जमिनी असल्यामुळे लोक येऊन घे-, विकतायत शेवटी नाविलाजाने पाणी नसल्यामुळे, मग त्या क-, किमान विकायच्या तरी बंद होतील आणि आपल्या या तरुण ह्या भागातच आपली शेती करतील असे आम्ही त्यांना आता हे सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे ते आता या दोन चार दिवसात तो डाटा तयार करून कार्यकारी अभियंत्याकडे देतील आणि त्याचा पुढचा मग पाठपुरावा त्यांनी एस्टिमेट करून दिल्यानंतर मग आम्ही पालकमंत्र्यांकडे आणि राणे साहेबांकडे, केसरकर साहेबांकडे करू आम्ही निश्चितपणे. त्यामुळे आता, अं, हे त्यांना मान्य झालं, त्याप्रमाणे कार्यकारी अभियंत्यांनी सांगितल्याप्रमाणे आ-, ऐकून त्यांनी आता हे उपोषण मागे घेतलेलं आहे आणि ह्याच्यापूर्वी आम्ही, अ, पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून करणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.